ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. तमिळनाडूतील माळी समाजाला वन्नियार म्हणतात. वन्नीकुल क्षत्रिय, अग्निकुला क्षत्रिय, शंभूकुल क्षत्रिय, वन्नियार तिगल या उपशाखा देखील ओळखल्या जातात. तमिळनाडूमध्ये या समाजाची लोकसंख्या सुमारे चौदा टक्के आहे. राजकीय शक्ती मजबूत झाल्यामुळे केवळ पी एम के पक्षानं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये लोकसभेच्या पाचपैकी चार, दोन हजार चारमध्ये सातपैकी पाच, दोन हजार चारमध्ये पाचपैकी पाच आणि दोन हजार नऊमध्ये सहा जागा लढवल्या. दोन हजार चौदामध्ये आठपैकी एक जागा आणि दोन हजार एकोणावीसमध्ये सात लोकसभा निवडणूक लढवली. पी एम के पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर अंबुमणी रामदास आहेत. मनमोहन सिंग यांच्या यू पी ए I सरकारमध्ये ते यशस्वी केंद्रीय आरोग्यमंत्री होते. डॉक्टर अमोल रामदास यांच्या मुलीच्या लग्नाला मी पॉंडिचेरीला गेलेलो होतो. दोन हजार चोवीस हे वर्षही लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहे. संस्थापक अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे, महात्मा फुले सामाजिक शिक्षण संस्था दिल्लीतर्फे हार्दिक शुभेच्छा. दीनबंधू न्यूज ShivKranti TV संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा. बातमी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, आयकॉन बेल दाबा.